विहिरीतील पाणी कुणाचे? काही वर्षापूर्वीची गोष्ट आहे. जयपूर नावाचे गाव होते. त्या गावात सहदेव नावाचा शेतकरी राहत होता. तो फार मेहनती होता. त्याच्या शेताच्या बाजूलाच सुखदेवचे शेत होते. सुखदेव आळशी होता. तो सहदेवच्या शेतातील पीक पाहून नेहमी जळायचा. सहदेव निसर्गाच्या पाण्यावर शेती करायचा. सुखदेवच्या शेतात विहीर होती. मात्र विहीर असूनही सुखदेव मेहनत घेत नसल्याने त्याला कमी उत्पन्न व्हायचे. परिणामी सुखदेवने त्याच्या क्षेत्रांपैकी काही भाग विकायचा निर्णय घेतला. जो भाग सुखदेव विकणार होता त्या भागात विहीर येत होती. सहदेवला तर विहीर हवीच होती, म्हणून मग त्याने सुखदेवकडून जमिनीसोबत विहीर विकत घेतली. आता आपण आणखी चांगल्यारीत्या पीक घेऊ शकू या आनंदात सहदेव होता. त्या आनंदात त्याला झोपच लागली नव्हती. केव्हा शेतात जातो आणि काम सुरू करतो असे त्याला वाटत होते. दुसऱ्या दिवशी तो सकाळीच उठून शेतात गेला. विहिरीपाशी पोचला तर तेथे पाहतो काय, सुखदेवने विहिरीवर झाकण लावून त्याला कुलूप लावलेला आहे आणि तो बाजूलाच उभा आहे. त्याला असे करण्याचे कारण विचारले तर म्हणाला की मी तुला विहीर विकली आहे, विहिरीमधील पाणी नाही. त्याचे बोलणे ऐकून सहदेवला समजून आले की याच्या मनात लबाडी आहे आणि उगाच त्रास देण्यासाठी हा असले काम करतोय. सहदेवने त्याला समजावण्याचा खूप प्रयत्न केला, मात्र तो ऐकायला तयार नव्हता. शेवटी सहदेव त्यांचा वाद पंचायतीमध्ये घेऊन गेला. पंचायतीमध्ये पंचांनी दोन्ही बाजूचे म्हणणे व्यवस्थित ऐकून घेतले. त्यांना कळत होते की सुखदेव लबाडी करतोय, त्याचे वागणे योग्य नाही, पण त्याच्या मुद्द्याला तोडणे सुद्धा शक्य नव्हते, कारण कागदोपत्री फक्त विहिरीचा उल्लेख होता, विहिरीतील पाण्याचा नव्हता. सर्वांना तर वाटायला लागले होते की आता सहदेववर अन्याय होणार आहे आणि तो सर्वांना मान्यही करावा लागणार आहे. पण ऐनवेळी एका म्हाताऱ्या पंचाला तोडगा सुचला. पंच सुखदेवला म्हणाला की तू तर विहीर विकली आहेस, तेव्हा तुला तिच्यात तुझे पाणी ठेवण्याचा काही हक्क नाही. एकतर तुझे पाणी घेऊन जा किंवा सहदेवचा त्या पाण्यावरचा हक्क मान्य कर आणि पुन्हा त्या विहिरीकडे फिरू नकोस. सुखदेवला कळून चुकले होते की आपण आपल्याच फासामध्ये चांगलेच फसलो आहोत. तेव्हा त्याने आपला हट्ट सोडला आणि सहदेवची क्षमा मागून तेथून निघून गेला. तात्पर्य, बरेचदा आपण दुसऱ्यासाठी तयार केलेला फास आपल्याच गळ्याभोवती आवळला जातो, मात्र दुसऱ्यासाठी केलेली मदत आपल्याकडे कुठल्या ना कुठल्या स्वरूपाने परत येते. धन्यवाद.